नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हेरले इथं हनुमान जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी थाटामाटात आणि भक्तिपूर्ण वातावरणात उत्साहात साजरी करण्यात आली. सोमवारी रात्री भजनी मंडळ यांच्या वतीनं गुंडोपंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली भजनाचा कार्यक्रम पार पडला. मंगळवारी पहाटे पाच वाजता राजू गुरव, बंडू गुरव यांनी पूजा, मंत्रपठण, पुष्पांजली, अभिषेक करून धार्मिक कार्यक्रम संपन्न केला. सकाळी हनुमान जन्मोत्सव सोहळा पार पडला. फुलांनी सजवलेल्या पालखीत हनुमंताची मूर्ती, गदेची पूजा करून हनुमान मंदिरास तीन प्रदक्षिणा घालण्यात आल्या. श्री रामभक्त हनुमान की जय या जयघोषात पालखी सोहळा पार पडला. दुपारनंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या सोहळ्यात मोठ्या प्रमाणात हनुमान भक्तांनी सहभाग घेतला. त्यामुळे मंदिर परिसरात मोठी गर्दी झाली. रांगेत जाऊन भक्तांनी दर्शन घेतलं. हनुमान जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमाचं संयोजन विजय कारंडे, अप्पासो कागले, वसंत जाधव, नंदकुमार माने, संतोष भोसले, पांडुरंग शिंदे, शिवराज निंबाळकर, राहुल कराळे, बाबासो रुईकर, संदीप कागले, जयसिंग गडकरी, कृष्णात खांबे, धनराज कारंडे, सौरभ भोसले, अमोल कारंडे, विजय पाटील, सुनील कारंडे, पांडुरंग राबाडे, दौलत साळुंखे, दीपक जाधव, अधिक इनामदार, कपिल भोसले, विजय भोसले, ऋषिकेश लाड, नारायण खांडेकर इत्यादींनी केलं आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.